सुंदर असं लोकेशन आहे आणि आंबल्याला घेऊन आले बंड्या भूते. त्यांच्या पायाला मार लागलाय. दोन दिवसापूर्वी पडलात ना?
हो होय.
दोन दिवसापूर्वी पडले समुद्रामध्ये. हा त्यांचा मुलगा आहे आणि हा इथलं लोकेशन आहे, एकदम छान लोकेशन आहे. इथे मासे भरपूर लागतात, कोकेरी आणि लास असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय लागतंय. इथे अमर पवार पण आलाय. अमर काय आणलंय गाफ? दोन सेटअप आहेत अमरचे सेटअप, एक हेवी आहे, एक लाईट आहे. कोकुमाचं रीड आहे, सिमर एच डी आणि पॅन्थर स्नॅपरचा रॉड आहे. हा इथे पॉपिंग रॉड आहे पायोनियरचा पॉपिंग रॉड गाफ आहे. हा तुटलेला रॉडचा गाफ बनवलेला आहे. आणि आपला सेटअप बघूया आता. हे बंड्या बंड्या भूती यांचे सेटअप आहे.
हा तसंच.
काय लावताय जिगप्लेट?
होय.
हे बघा जरा, हा आपला सेटअप आहे. स्टॅटिक फाय थाउजंड रीड आहे, पॅन्थर स्नॅपरचा रॉड आहे आणि लाईन आहे जेरी ब्राऊनची, जेरी ब्राऊनची लाईन आहे.
काय भेटत नाही.
हे बघा, हे बघा जिग प्लेट आहे, त्याला छोटं माकूल लावलं आहे ऑक्टोपस. पुढे एक गरी लावली आहे, त्याच्या पुढे एक गरी आहे. आणि इथे आहे अमर, पुढे आहे भूते. लागली लागली, सावकाश घे अमर, अमर सावकाश घे. अमरला कॅश फर्स्ट कॅश झालेला आहे. मोठा आहे पीस, सावकाश घे. पुढे येत असलास तर पुढे ये.
हा इकडं आण त्याला, इकडं आण. हा या लाटेबरोबर मधल्या वाळात घे, सावकाश घे, लाटेबरोबर घे. हा पीस चांगला आहे, घे सावकाश घे, सावकाश. हा घे. हा बघा सुंदर असा पीस आहे, जबरदस्त. फर्स्ट कॅच झालाय अमर. अमरला दुसरा कॅच झालाय. तिकडे भूतेना पण मिळाला. शाबास, दाखवा. इकडे अमरने काढली. अजून आपल्याला काय काहीच नाही मिळालंय, बघू आता. सेकंड कॅच अमरचा. इकडे भूतेंचा एक कॅच आहे. चल अमरला कॅच झालेला आहे. अमर कितवा आहे हा
काय मधला नाही,
अंदाजे? हा
सहावा सातवा असेल.
सहावा सातवा कॅच अमर झालाय. आपल्याला एकच एकच मिळालाय फक्त. बघूया आता. सावकाश घे, पांढरी आहे बहुतेक. अमर गेला तिकडे घ्यायला, पांढरी आहे.
हा मित्रांनो, थर्ड कॅच झालाय, तिसरा कॅच झालाय.
हा
लाट लाट
असं माफो केलं बंधन होता काय माफू येता पण नाही घ्यायची माझ्या चांगलं मोठीच पाहिजे.
second catch, sorry second आहे, थर्ड कॅच. मित्रांनो इथे भूतेंना पण लागले आणि मला पण लागले.
ठीक आहे, या बस जबरदस्त.
आले हे बघा, मस्त. वर ठेवूया ना की इथं ठेवूया की वर ठेवूया?
होय होय जाते जाते.
पाणी खाली चाललंय ना बघा.
गेले तर डोक्यात ताप नको. खायची काय नसते ऐकलं काय खायची
हा नाही, माझ्या राहते तिथे.
आता आहे ना आता जाऊन दे.
मला सहावा कॅच झालाय. लाट पण भरपूर आहे.
अप्पा, झोपून आहे, झोपूनच लागतं. काय झालं? अरे माझ्या
जोरात रिपोर्ट झाला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ आता इथे थांबवतोय आपण. fishing करणार आहोत पण व्हिडिओ थांबवणार आहे कारण गोप्रोची बॅटरी उतरले. एकदम सुंदर लोकेशन, मासे सुद्धा चांगले मिळाले. इथे या गावात ते दोघे जण आहेत. अमर त्या साईडला आहे, अमरला पण पाच ते सहा कोकेऱ्या मिळाल्या आणि आपले भुते यांना पण एक तीन चार पीस मिळालेत. आणि या मुलग्याला तीन कोकेऱ्या मिळाल्या त्या बघा, तीन कोकेऱ्या मिळाल्यात. आणि आपल्याला टोटल आठ कोकेऱ्या मिळाल्यात. आणि ह्या सर्व कोकेऱ्या मिळाल्यात murrvyच्या जिग प्लेटवरती. एक स्क्वीड टाकलाय, ऑक्टोपस टाकलाय आणि एक ओरिजिनल हुक आहे त्याचा. लोकेशन एकदम चांगलं आहे. इथे अमर आहे, हा बघा, अमर सुद्धा चांगले पकडतोय मासे तिकडे. तर आपण थोड्या वेळाने जायपर्यंत काळोख होणार आहे. तर इथे व्हिडिओ स्टॉप करतोय, fishing करणार आहे.